आज आपण aambyacha ras आणि aayate बनवूया. भरपूर जणांनी हे aayate आणि aambyacha ras खाल्ला असेलच, पण ज्यांनी खाल्लेला नाही किंवा ज्यांना आवडत नाही त्यांनी एकदा नक्की करून पहा. एकदम सोपं आहे. कणिक आपल्याला मळायची नाही आहे किंवा पोळ्या लाटायच्या नाही आहे याच्या. तर बघूया समोर कसे करायचे आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम मस्त असे टेस्टी लागतात, फटाफट होतात. aambyacha ras आणि aayate खूप छान लागतं. तुम्ही आमरस आणि आयतेसुद्धा इथे करून खाऊ शकता. आमरस म्हणजे हिरव्या आंब्याचा रस. तर आज आपण aambyacha ras आणि aayate बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आयत्यासाठी पीठ भिजवून घेऊ. तर इथे मी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ. आधी त्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे बारीक चाळणीने. तुम्हाला किती लागते ना तेवढं तुम्ही इथे चाळून घेऊ शकता. तर किती तुमच्याकडे आहे म्हणजे जेवणारे लोकं, तर त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. मी थोडी पुन्हा वाढवली आणि याला चाळून घेतल्यानंतर मीठ न टाकता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं भिजवून घ्यायचं. तर मी कोपरमध्ये न भिजवता याला गंजामध्ये टाकलेलं आहे, बघू शकता, म्हणजे भिजवायला सोपी जाईल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून गुठळ्या नाही झालं पाहिजे असं भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून हाताने चांगलं भिजवून घ्यायचं. मीठ नंतर टाकणार आहे आपण, कारण की आता नाही टाकायचं आहे. जेव्हा हे अर्धा तास तरी आपण मुरायला ठेवू, त्यानंतर जेव्हा आपण aayate तयार करून घेऊ त्याच्या आधी इथे मीठ टाकायचं आहे. तर बघू शकता लागलं तसं पाणी इथे तुम्ही टाकायचं. अशा प्रकारे हे छान असं म्हणजे घट्टसर पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, या कन्सिस्टन्सीचं हे भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे इथे भिजवलेलं आहे. तर पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी लागणार आहे. थोडंसं तुम्हाला गुठळ्या त्यामध्ये दिसत असतील, पण एकदम पण नाही आहे. असं एकसारखं आपण डाळ घोटणीने घोटलं ना तर त्या गुठळ्या विळून जातात. असं काही खूप कठीण नाही आहे. बघा एकसारखं असं घोटायचं बस. छान असं प्लेन जे आहे ते बॅटर तयार होते. आणि नाही गुठळ्या विळल्या ना तरी याला अर्धा तास छान असं भिजत ठेवायचं आणि नंतर पुन्हा याला डाळ घोटणीने किंवा चमच्याने तुम्ही याला असं एकसारखं फिरवायचं. मस्तपैकी असं बॅटर स्मूथ तयार होते. बघू शकता एवढ्या कन्सिस्टन्सीचं ठेवलेलं आहे, मुरायला ठेवलेलं आहे. नंतर लागलं तर आपण यामध्ये पाणी टाकू. तर आता याला झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी मुरत ठेवायचं.
अर्धा ते पाऊण तास. त्यानंतर आपण इथे पीठ मुरत आहे तोपर्यंत aambyacha ras बनवून घेऊ. तर इथे मी दशहरी आंबे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता त्याचे जे आहे शेवटचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आणि नंतर त्याच्या चिऱ्या करून त्याचा गर आपल्या जे आहे मिक्सरच्या पॉटमध्ये डायरेक्टली काढायचा. चिऱ्या करून झालेल्या आहेत. मिक्सरचं पॉट घेतलं आणि आता एक चमच्याने अशा प्रकारे याचा गर यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये डायरेक्टली टाकून घेते आणि छिलके फेकायचे नाही आहे, त्याचा पण नंतर उपयोग सांगते. तर अशा प्रकारे सगळ्या जे चिरे केले आहे त्याचं आणि गुया त्याचं सगळं गर याच्यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये इथे मी काढून घेते आणि छिलके एका वाट्यामध्ये टाकलेले आहे. अशा प्रकारे सर्व गर काढून झाला. आता याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवायच्या आधी त्यामध्ये थोडी साखर टाकायची मिक्सरच्या पॉटमध्ये, म्हणजे छान अशी बारीक आणि एकजीव होऊन जाते सगळं. तर लागली तेवढीच टाका, कारण दशेरी आंबा गोडच राहतो. तर इथे बघू शकता फिरवून झालेला आहे. आता हे एका गंजामध्ये टाकून घेऊया. थोड्याफार गुठळ म्हणजे गडे राहिले ना तरी छान लागतो हा aambyacha ras. आता या छिलक्यांमध्ये जे आहे aambyacha ras करताना छिलक्याचं जर पाणी काढलं नाही तर aambyacha ras टेस्टच लागत नाही, म्हणजे स्पेशली मला तरी खूप आवडते. त्यासाठी इथे मी छिलके जे काढलेले होते त्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून छान असं चोळून घेतलं हाताने छान, म्हणजे जो त्याला त्याचा रस आहे तो पटकन निघणार. आणि छान थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे हाताने छान असं कुस्करून घेतलं त्याला आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून पुन्हा त्याला जे आहे त्याचं पाणी काढलं छिलक्याचं आणि गुयांचं. नंतर छिलके आणि गुया जे आहे अशा प्रकारे पिळून घेतल्या, काढून घेतल्या. आता जे रस निघालेला आहे तो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेला आहे, कारण की मिक्सरच्या पॉटलासुद्धा भरपूर राहिलेलं होतं, तर त्याला असं मिक्स करून घेतलं पाणी वेगळं न टाकता. आणि बघू शकता आपला रस एकदम परफेक्ट असा रेडी आहे. बघू शकता तुम्ही. थोडंसं वाटलं तुम्हाला तर थोडं पातळ पाहिजे बुवा तर याच्यामध्ये तुम्ही आईसचे तुकडे टाकू शकता आणि साखर आपल्या चवीनुसार तुम्ही इथे थोडी वाढवा कमी करा. अशा प्रकारची मी इथे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. थोडेफार गडे वगैरे आहे ते सुद्धा छान लागतात. तर तुम्ही असा रस नक्की करून बघा.
आता इकडे रस झालेला आहे आंब्याचा. आपल्या इकडे बॅटरसुद्धा अर्धा तास झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी इथे ठेवली आणि छान असं पुन्हा जे आहे मुरल्यानंतर नाही ना त्याला असं चमच्यानी घोटा किंवा डाळ घोटणीने पुन्हा घोटा, एकसारखं असं बॅटर होते, म्हणजे गुठळ्या दिसणारच नाही. आणि नंतर आता आपल्याला करायचे आहे aayate, त्यासाठी इथे मीठ मी थोडंसं टाकून घेतलं चवीनुसार, एकदम पण नाही टाकलं. आता इथे घेतलेला आहे डोस्याचा तवा, गॅस ऑन केली आणि तवा एकदा गरम होऊ दिला आणि अगदी जे आहे डोस्याच्या तव्यावरच करा, म्हणजे पटकन असं होतं, किंवा साध्या तव्यावरसुद्धा तुम्ही करू शकता, लोखंडी तव्यावर, त्याच्यावरसुद्धा छान होतात. पण सगळ्यांकडेच आता डोस्याचे तवे असतात, त्यामुळे पटकन असे तयार होतात हे. आता इकडे थोडंसं तेल टाकलं मी यावर आणि पाण्याचा छिडकाव दिला बस, आणि एक चमचा बॅटर टाकलं आणि असं डोस्याला जसं फिरवतो ना त्या प्रकारे इथे असं गोल मस्त असं फिरवून घेतलं. एकदम पातळ नाही आणि एकदम जाड पण ठेवायचा नाही आहे, एकदम डोस्यासारखा पातळ नाही करायचा किंवा एकदम जाडसुद्धा ठेवायचा नाही. तर बघू शकता अशा प्रकारे टाकलेलं आहे. आता अगदी थोडंसं 1 ते 2 थेंब तेल टाकायचं आणि याला छान वरची लेअर सुकेपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि बघू शकता इझिली निघल्या जात आहे, बिलकुल चिपकलेला नाही आहे. आता त्याच्या कडा कडा खोलून जे आहे सराट्याने छान पलटवून घ्यायचं आणि दुसरी साईडसुद्धा चांगली अशी शेकून घ्यायची. आणि खूप जास्त शेकायची गरज नसते, पटकन हे शिजल्या जातात. दुसऱ्या साईडने थोडंसं तेल वाटलं तर लावा, नाही लावलं तरी चालेल. आता दुसरी साईडसुद्धा 1 ते 1.5 मिनटं चांगली शेकून झाल्यानंतर बघू शकता छान असं शिजल्या गेलेलं आहे. आणि बघू शकता एक नंबर असं आयता आपला रेडी आहे. अशा प्रकारे एकदम पटापट असे तयार होतात. कणिक मळायची गरज नाही आपल्याला, लाटायची गरज नाही आहे, फटाफट असे aayate तयार होतात आणि टेस्ट तर एकच नंबर लागते. तुम्ही खाल्ले का कधी मला इथे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता आणि खूप छान लागतात. तर याच्याच सोबत जर आमरस असला, हिरव्या आंब्याचा आमरस, तर खूप छान लागतं हे aayate. यासोबतसुद्धा आंब्याच्या रसासोबतसुद्धा छान लागतात. तर एक आयता आपला रेडी झालेला आहे, दुसरासुद्धा करून घेते मी. तेल टाकलेलं नाही आहे पुन्हा, फक्त पाण्याचा छिडकाव दिला. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवलेली आहे. एक चमचा बॅटर टाकला आणि पुन्हा त्याला अशा प्रकारे गोल गोल टाकून घेतलेला आहे. बघू शकता इझिली तयार होते. फक्त यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, यासाठी आपल्याला थोडंसं याला भिजत ठेवायचं आणि छान असं एकसारखं बॅटर भिजवून घ्यायचं. आणि आता अगदी थोडंसं 1 ते 2 थेंब तेल टाकलं आणि वरची लेअर सुकल्यानंतर त्याला पलटवून घ्यायचं. बघू शकता इझिली पलटल्या जाते, एकही असा तुटलेला नाही आहे आयता.
बघू शकता मस्त अशी दुसरी साईडसुद्धा आता शेकून घ्यायची आणि अशा प्रकारे सर्व aayate मी इथे रेडी करून घेते. बघू शकता दुसरी साईडसुद्धा शेकून झालेली आहे. तुम्ही सकाळी चहासोबतसुद्धा हे करून खाऊ शकता. खूप छान लागतात, गरमागरम तर खूप मस्त लागतात किंवा यामध्ये तिखट, हळद, जिरे, मीठ, सांबार वगैरे टाकलं ना अजून छान लागतं. नाश्त्याला जर तुम्ही असं करत असेल तर माझ्या चॅनलवर तो पण सुद्धा व्हिडिओ आहे, तिकडे जाऊन तुम्ही नक्की बघा. जर काही नसेल, भाजी नसेल, पोळ्या नसेल तर पटकन इन्स्टंट तुम्ही बनवून हे देऊ शकता. आता बघू शकता aayate ready आहेत, aambyacha ras रेडी आहे. तर या नक्की खायला आणि करूनसुद्धा बघा, खूप छान लागतात. कधी खाल्ले नसतील ना नक्की करून बघा, आमच्याकडे खूप आवडीने खातात. बघू शकता मस्त असा आयता एकदम मस्त असा लुसलुशीत आहेत आणि दोन्ही साईडने मस्त असा शिजलेला आहे आणि फटाफट तयार होतं. तर मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. खूप छान झाले होते. तर बाय बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.